Welcome back to my channel.
नमस्कार, Chef Sunil Patil किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज माझ्या किचनमध्ये बीटची पुरी व बटाट्याची रस्सा भाजी बनणार आहे. चला तर मग त्यासाठी काय काय साहित्य लागते ते पाहूया.
एक वाटी बीटाचं किस घेतलेलं आहे. पुरीसाठी एक वाटी गव्हाचं पीठ, एक वाटी मैदा, एक वाटी रवा, मिरची क्रश, आलं लसूण पेस्ट, घरातील गरम मसाला, धनेजिरे पावडर, कढीपत्ता, लाल तिखट, ओवा, तीळ, मीठ, तेल, जिरे मोहरी हिंग हळद, टोमॅटो, ओलं खोबरं, कोथिंबीर, बारीक चिरलेला कांदा व बटाटा. हे पहा, बटाटो मी उकडून असं हातानेच कुस्करून घेतलेला आहे. चिरायचा नाही, रस्सा भाजीला अशा टाईपनंच घ्यायचा आहे. छान शिजवून असं मस्त हातानेच असं फोडून घ्यायचं आहे. इथं मी 6 बटाटे घेतलेले आहेत. बीटची पुरी बनवण्यासाठी पहिल्यांदा हे किसून घेतलेले एक वाटी बीट घ्यायचं आहे व ह्याला अर्धा वाटी पाणी घालून मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. हे बघा, बीटचा किस असा मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. आता ह्यामध्ये एक थोडंसं पाणी घालायचं आहे व ह्या पाण्यानेच पुरीचं पीठ नंतर मळायचं आहे. पहिल्यांदा एक बुट्टी घ्यायची आहे, त्यामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ, एक वाटी मैदा व एक वाटी रवा घ्यायचा आहे. चवीपुरतं थोडंसं मीठ घालायचं आहे, एक पाव चमचा. थोडासा ओवा घालायचा आहे, 2 चमचे पांढरे तीळ घालायचे आहेत, 1 चमचा मिरचीचं क्रश घालायचं आहे व परत लाल तिखटसुद्धा मी 1 चमचा ॲड करणार आहे. तुम्हाला काय आवडते ते तुम्ही वापरायचं आहे. आलं लसूण पेस्ट 1 चमचा, धनाजिरा पावडर 1 चमचा घालायचे आहे व घरी बनवलेला मसाला 1 चमचा घालायचा आहे व हे सर्व मिश्रण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. व आता यामध्ये 2 चमचे तेल घालायचं आहे. परत छान असं हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे.
व आता ह्यामध्ये प्युरी केलेले बीट घालायचं आहे व ह्या पाण्यामध्येच हे सगळं मिसळून घ्यायचं आहे, मळून घ्यायचं आहे. लागल तशी प्युरी घालून हे पीठ छान घटसर मळून घ्यायचं आहे. हे बघा, बीट पुरीचा गोळा आता इथं मळून तयार झालेला आहे. तर प्रथम पहिल्यांदा खूप वर्ष झाली तर ही रेसिपी मी डॉक्टर SM Patil यांचे मिसेस माधवी पाटील यांच्याकडून शिकलेलो होतो व नीता संजय पाटील ह्या दोघींनी मला ही रेसिपी शिकवलेली होती. तर ही रेसिपी मी खूप दिवसांनी आता तुमच्यासमोर दाखवण्यासाठी करत आहे. तर हे आता मी सेटिंगला अर्धा तास ठेवणार आहे व हे सेट होईपर्यंत इकडं रसभाजी तयार करून घेणार आहे. बटाट्याची रसाभाजी बनवण्यासाठी पहिल्यांदा थोडं खोबरं घ्यायचं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. एक वाटी टोमॅटोचे काप घ्यायचे आहेत, थोडीशी कोथिंबीर घ्यायची आहे व एक चमचा तीळ घालायचा आहे व हे एक वाटीभर पाणी घालून छान मिक्सर करून घ्यायचं आहे. हे पहा, खोबरं व टोमॅटोचं इथं मिश्रण आता मी करून घेतलेलं आहे. चला तर मग रेसिपीला सुरू करूया रसाभाजी करायला. तर गॅस ऑन करून घ्यायचा आहे. आता ह्या पॅनमध्ये मी अर्धा वाटी, बारीक वाटीनं अर्धा वाटी तेल घेतलेलं आहे. आता हे तेल गरम झाल्यानंतर फोडणी करायची आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. एक चमचा मोहरी घालायची आहे, एक चमचा जिरे घालायचे आहे, थोडासा कढीपत्ता घालायचा आहे व बारीक चिरलेला एक वाटी आता कांदा घालायचा आहे व छान लालसर होईपर्यंत हा कांदा परतून घ्यायचा आहे. इथं कांदा आपला लालसर झालेला आहे. आता यामध्ये एक चमचा मीठ घालायचं आहे, एक चमचा लाल तिखट घालायचा आहे. छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आता एक चमचा हळद टाकायची आहे, एक चमचा हिंग घालायचा आहे व हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये एक चमचा आलं लसूण क्रश घालायचं, हे पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. व आता मिक्सरमध्ये बारीक केलेलं यामध्ये वाटण घालायचं आहे व ते पहिल्यांदा छान परतून घ्यायचं आहे. आता ह्याला उकळी आल्यानंतर मग बटाटे घालायचे आहेत. हे बघा, ग्रेव्ही आपली आता शिजलेली आहे. आता यामध्ये पहिल्यांदा बटाटे घालायचे आहेत.
व मिक्स करून घ्यायचे आहेत हे. व आता यामध्ये मी इकडं 2 ग्लास पाणी गरम करायला ठेवलेलं होतं, त्यामधलं एक ग्लासभर पाणी मी घालणार आहे व छान हे सगळं परतून घेणार आहे. व आता यामध्ये मी 1 चमचा धना जिरा पावडर घालणार आहे व 1 चमचा घरी बनवलेला गरम मसाला घालणार आहे, जेणेकरून रस्सा भाजीला अगदी मस्त छान टेस्ट येते. थोडीशी कोथिंबीर घालणार व झाकण घालून ही भाजी आता 2 मिनिटं शिजवून घेणार. 2 मिनिटं आता झालेली आहेत. झाकण काढून पाहूया रस्सा भाजी शिजली आहे काय. हे पहा, मस्त अशी ही बटाट्याची रसभाजी आता इथं तयार झालेली आहे. तर आता गॅस बंद करून घेऊया व हे खाली उतरून घेऊया. आता ह्याच्यावर झाकण घालून ठेवूया. इथं मी पुरी तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम होईपर्यंत तिकडं पुरीचे गोळे करून पुरी लाटून घेऊया. इथं अर्धा तास आपला झालेला आहे. हे पहा, पीठ छान सेट झालेलं आहे. आता याचे छोटे छोटे गोळे करून घेऊया. इथं गोळे आपले सगळे करून झालेले आहेत. आता पुरी लाटून घेऊया. एक बोटभर तेल लावायचं आहे व छान अशा पुऱ्या लाटायच्या आहेत. व अशाच पद्धतीनं बाकीच्याही पुरी लाटायच्या आहेत. पुऱ्या सगळ्या लाटून झालेल्या आहेत. आता तळून घेऊया. हे पहा, किती मस्त सुंदर अशी टम झालेली आहे ही पुरी. हे बघा, किती मस्त सुंदर अशा ह्या बीटच्या पुऱ्या इथं फुगून टम झालेल्या आहेत. हे बघा, अशा पद्धतीनंच बाकीच्या पण सगळ्या पुऱ्या तळून घेऊया.
सगळ्या पुऱ्या आता इथं तळून झालेल्या आहेत. आता प्लेटिंग करून घेऊया. हे पहा, मस्त सुंदर अशी ही हेल्दी बीटची पुरी आता इथं खाण्यासाठी तयार आहे व त्याच्यासोबत रस्सा भाजी पण आहे बटाट्याची व तुम्ही शेंगा चटणी व दहीबरोबर सुद्धा खाऊ शकता ही पुरी. तर ही अगदी टेम्पटिंग झालेली आहे. तर ही रेसिपी घरी तुम्ही नक्की ट्राय करा, खूप हेल्दी आहे व मुलांनासुद्धा ही खूप आवडेल. तर अशा पद्धतीची ही पुरी व रस्सा भाजी तुम्ही घरी बनवा व तुम्हाला आवडल्यास कमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवा. तर आता ही मी टेस्टसाठी नेहाला देणार आहे पुरी व रस्सा भाजी व तिचा अभिप्राय घेणार आहे. नेहा, बीटची पुरी व रस्सा भाजी खा व कसं झालं ते सांग.
ही रेसिपी खूपच युनिक आहे. मी पण पहिल्यांदा खाते आणि बीट म्हटलं तर खूप हेल्दी असतं. जर कुणाला बीट आवडत नसेल तर तुम्ही ही रेसिपी ट्राय करू शकताय. आणि जे रस्सा भाजी बनवली आहे त्याचा पण सुगंध खूप मस्त येतोय आणि परफेक्ट अशी रेसिपी झाली आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. तुमच्या घरच्यांना पण हे खाऊ घाला, त्यांना खूप आवडेल. आणि असं ओळखून पण येत नाही की बीट वापरले याच्यामध्ये, इतकं सुरेख झालंय आणि खूप मस्त झालंय. धन्यवाद.
आवडली असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thanks for watching.